हाय, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप_ससाणे_सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीचे दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे अगदी थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, आता बघा शेकडेवारीचं हे शेकडेवारी आहे, हे 75% म्हणजे हे शेकडा 75 असं आहे, याला शेकडा 75 असं वाचतात किंवा 75% देखील वाचतात. ह्या 75%चं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं आहे. काही एकदम सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर येणार आहे. याचे दोन पद्धती आहेत. एका पद्धतीमध्ये आपण त्याला अपूर्णांकमध्ये करून, ठीक आहे, आणि ते पण दशांश अपूर्णांकामध्ये करू शकतो. म्हणजे 25 त्रिक 75, 25 चौक 100, म्हणजे 3 पूर्णांक 3 अंश छेद 4, आणि याला आपण दशांश अपूर्णांकामध्ये करू शकतो. ठीक आहे, मग आता 4नी भागायचं, भाग जात नसला तर 0 द्यायचा वगैरे. ठीक आहे, पण आता हे एवढं करत बसण्यापेक्षा एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं बघा, आता 75% आहे तर आपण लिहितो 75 लिहितो वरी, खाली टक्के म्हणून 100 लिहितो, बरोबर. 75% असलं की त्याला 75 वर लिहितो, खाली टक्के म्हणून खालचे 100 लिहितो आपण, त्या टक्क्याच्या ऐवजी खाली 100 लिहितो, बरोबर. तर आता काय करायचं, तर बघा खाली किती शून्य आहेत, 2 शून्य आहेत. मग 2 शून्य आहेत म्हणून हे 75चा 75 असाच लिहून घ्या. 2 शून्य, खाली किती शून्य आहेत, एकवर किती शून्य आहेत, 2 शून्य आहेत. 2 शून्य आहेत म्हणून उजवीकडून 2 अंक सोडायचे, 1 2 अंक सोडला आणि दशांश चिन्ह देऊन 0.75 याचं उत्तर आलं. किती, 0.75. बघा परत एकदा सांगतो, एकदम सोप्या भाषेमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, तर 75चे 75 लिहिले आणि 1 2 अंक सोडून दशांश चिन्ह दिला, म्हणजे 0.75 किंवा 75 त्याचं उत्तर आलेलं आहे. आता बघा हा दुसरं 12.5%, टक्के म्हणून खाली 100 लिहा. ठीक आहे, त्यानंतर परत इथं 12.5, हा खाली हा दशांश उडवण्यासाठी हा इथं दशांश एक स्थळानंतर दशांश आहे म्हणून इथं 1 0 द्यायचं. मग आता हे वरती किती राहिला, 125 आणि खाली राहिला 1000. ठीक आहे, परत 125 लिहून घ्या. आणि आता किती खाली शून्य, एकवर किती शून्य आहेत, 1 2 3 शून्य आहेत. मग 3 अंक सोडा, 1 2 3 अंक सोडा, दशांश चिन्ह द्या, 0.125. ठीक आहे, आता बघा तिसरं गणित. तिसरं गणित कसं करणार बघा, 128.8% म्हणलं की खाली 100 लिहितो आपण. ठीक आहे, परत इथं तसंच हा दशांश चिन्ह खोडण्यासाठी तुम्ही इथे खोडू शकता, एक स्टेप तुमची वाचल आणि इथं 0 म्हणजे वरी आला 12 1288, खाली आला 1000, बरोबर. मग आता काय करणार, हा 1288 अशाच असं लिहून घ्या. खाली एकवर किती शून्य आहेत, एकवर किती शून्य आहेत तर 3 शून्य आहेत, म्हणून 3 अंक सोडायचे उजवीकडून, उजवीकडून म्हणजे इकडून 1 2 3 अंक सोडला आणि इथं दशांश दिला, म्हणजे 1.288 ते त्याचं उत्तर आलेलं आहे. आता हा 4 नंबरचा बघा, एकदम सोप्या भाषेमध्ये 0.005%. ठीक आहे, टक्के म्हणलं खाली 100 लिहितो. आता परत इथं बघा, आता इथंच तुम्ही जो दशांश चिन्ह आहे इथंच काढून टाकू शकतो आपण. हा दशांश चिन्ह काढण्यासाठी दशांश चिन्ह कट केला म्हणजे किती अंकानंतर दशांश चिन्ह आहे, 1 आणि 2 अंक आहे नंतर आहे, म्हणून इथं खाली 2 0 लिहायचं. ठीक आहे, आता खाली वरती राहिला फक्त 5 राहिला, ह्या 5च्या डावीकडे किती शून्य असलं तर काही फरक पडत नाही, म्हणजे वरती फक्त 5 राहिलेला आहे. बघा वरती किती राहिलेला आहे, फक्त 5, आणि खाली किती राहिलेला आहे 1000, सॉरी 10,000, कारण 2 शून्य होते, बरोबर ना. समजतं का? परत एकदा करून दाखवतो बघा, 0.05, ठीक आहे, आणि खाली 2 शून्य आहेत. मग आता हे दशांश चिन्ह 2 अंकानंतर आहे म्हणून खाली 2 शून्य लिहायचा. मग आता हे 2 शून्य कटले इकडचे, वरती फक्त काय राहिले तर फक्त 5, ठीक आहे, वरती राहिले फक्त 5 अंश छेद 1000, ठीक आहे, 5. आता काय करायचं, हा 5चा 5 लिहून घ्या. खाली 1वर किती शून्य आहेत, 1 2 3 4 शून्य आहेत, मग 4 अंक सोडायचं. मग आता अंक तर नाही आहेत, मग काय करायचं, शून्य द्यायचं, अंक वाढवण्यासाठी शून्य द्यायचं, म्हणजे 1 हे 2 3 4, ठीक आहे, आणि इथं द्या दशांश चिन्ह 0.0005 हे दशांशच्या मध्ये रूपांतर झालं 0.05 टक्क्याचं. आलं का लक्षात? या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बाकी तुम्ही अशाच पद्धतीचं उदाहरणं घेऊ शकता आणि ती उदाहरणं याची सोडवू शकता. ही एक घ्या, ही एक सोडवा, हे एक म्हणजे 1.28% आणि 22.8% याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्हाला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ठीक आहे, तुमच्या मित्रांना शेअर देखील करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपला पाहिजे असतील तर माझा हा 9834731442 हा नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, शैक्षणिक ग्रुपला सेव्ह करायचं आहे, त्या ठिकाणी व्हिडिओ पाठवतो. ठीक आहे, तर परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you, bye.